नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. MMMOCL ने घेतलाय 68,166 चौरस फूट जागेचा व्यावसायिक वापर करण्याचा निर्णय. शिक्षकांसाठी कॅशलेस आरोग्य कवच योजनेला राज्य सरकारची तत्वतः मान्यता. पूरग्रस्तांसाठी भाजपचा मदतीचा हात, सोलापूर जिल्ह्यात धान्य आणि साहित्य सुपूर्द. आणि अमरावतीच्या दर्यापूर आणि अंजनगाव सुर्जी तालुक्यात नवनीत राणांची शेतकऱ्यांच्या शेतांची पाहणी. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. दहिसर अंधेरी पश्चिम मेट्रो 2अ आणि दहिसर गुंदवली मेट्रो 7 मार्गिकांवरील 30 मेट्रो स्थानकातील 68,166 चौरस फूट जागेचा व्यावसायिक वापर करण्याचा निर्णय महामुंबई मेट्रो संचलन महामंडळाने घेतलाय. या जागा विविध कंपन्या संस्थांना उपलब्ध करण्यासाठी MMMOCL ने स्वारस्य निविदा प्रसिद्ध केल्या आहेत. लवकरच निविदा अंतिम करून या जागा पात्र निविदाकारांना दिल्या जाणार आहेत. तिकिटाव्यतिरिक्त इतर पर्यायांद्वारे महसूल मिळवण्याच्या उद्देशाने MMMOCL ने हा निर्णय घेतलाय. राज्यातील शिक्षकांसाठी आरोग्य कवच उपलब्ध व्हावे यासाठी झालेला दीर्घकालीन पाठपुरावा अखेर यशस्वी ठरलाय. शिक्षक महासंघाचे अध्यक्ष आणि भाजप शिक्षक आघाडीचे प्रदेश सहसंयोजक चंद्रशेखर भोयर यांच्या मागणीवर राज्य सरकारने धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच योजना तत्वतः मंजूर केली आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आरोग्य विभागाने या योजनेस हिरवा कंदील दाखवला असून योजनेचा आराखडा आणि निकष निश्चित करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे.
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक बांधवांसाठी फार अतिशय आनंदाची बातमी आहे की या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना ही सुरू करण्याची मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता प्रदान केलेली आहे. मी असंख्य वर्षापासून सातत्याने हा प्रश्न आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय शिक्षणमंत्री, आदरणीय सचिव यांच्याकडे मांडत होतो की प्रत्येक विभागाच्या कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेमची योजना लागू झालेली आहे, परंतु शिक्षण विभागाच्या शिक्षकांना ही योजना अद्यापर्यंत लागू नाही आहे. त्यामुळे या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना मी निवेदन दिले आणि त्या निवेदनाचा सातत्यानं पाठपुरावा केला आणि आता झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही कॅशलेस मेडिक्लेम योजना याला तत्वतः मान्यता दिलेली आहे आणि या येणाऱ्या 3 महिन्यात ही योजना लागू करण्यात येईल.
गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे 6 जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक गावांना याचा फटका बसलाय. या पार्श्वभूमीवर भाजपा पक्षाच्या वतीने पूरग्रस्तांना मोठ्या प्रमाणात मदत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपकडून धान्य, संसारोपयोगी साहित्य यांसह आवश्यक मदत जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ही मदत देण्यात आली असून ती लवकरच गरजूंना पोहोचवली जाणार आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे की गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातील 6 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आणि पावसाचा जो कहर मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमधील असणाऱ्या काही गावांना पूरग्रस्त परिस्थिती सर्व ठिकाणी निर्माण झाली. आणि आपल्याला माहीत आहे की आदरणीय देवेंद्रजींनी सरकार म्हणून त्या ठिकाणी जी मदत व्हायला हवी ती देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं ही उचललेली आहेत. परंतु भारतीय जनता पार्टी ही नेहमीच ज्या ज्या ठिकाणी अशी पूरग्रस्त भाग असेल किंवा आपत्ती असेल त्या ठिकाणी नेहमीच मदतीचा हात हा दाखवत असते. आणि म्हणून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देवेंद्रजींनी आवाहन केलं होतं, विनंती केली होती की आपल्याला जे जे शक्य आहे ती मदत आपण सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी करावी. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी पुणे शहर जिल्ह्याच्या वतीने कार्यकर्त्यांना काल संध्याकाळी आवाहन केलं गेलं होतं, विनंती केली होती की आपण जे आपल्याला देता येऊ शकतो ती मदत आपण करावी. आणि म्हणून आज
अमरावती, दर्यापूर आणि अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जात भाजप नेत्या नवनीत राणा यांनी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतांची पाहणी केली. गेल्या महिनाभरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, ज्वारी आणि संत्री यांसह इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झालाय. बांधावरून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान पाहून नवनीत राणांनी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी याबाबत चर्चा केली आहे.
नमस्कार मंत्री महोदय, नमस्कार. अच्छा, असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते, सोयाबीन होते, कपास होते, तूर होते, मूग होते. आता काय झालेलं आहे, आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना, तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या. हा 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 हा. माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हा हा.
अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून अतिमुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांची पिकं पूर्णतः नष्ट झाली आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांनी आता सरकारकडे हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जर सरकारने शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई दिली नाही तर गावामध्ये आमदार, खासदार आणि कुठल्याही लोकप्रतिनिधींना फिरू देणार नाही, असा थेट इशारा आता संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी दिला आहे.
कुठे दृश्य पाऊस झालेला आहे, कारण की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पूर्ण आमचे पराठे खरडून गेले, पाणी आमचं तर गुडघागोळवर पाणी शेतामध्ये आहे. इथं कोणी शासकीय अधिकारी आला नाही ना कोणी आमदार खासदारचा फोन नाही आला ना काही ते पाहायला पण आले नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे सरकारला का त्यांनी आम्हाला 50 रुपये हेक्टरी मदत द्यावी दिवाळीपूर्वी, नाही तर आम्ही कोण्या आमदार खासदाराला इथं गावामध्ये फिरकू देणार नाही, हे माझं म्हणणं आहे.
पुण्यात काल भारतरत्न लता मंगेशकर यांचा जन्मदिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी लता दिदींचे धाकटे बंधू पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी लता दिदींच्या आठवणींना उजाळा दिला. लता दिदींचा जन्मदिन दरवर्षी अशाच उत्साहात साजरा व्हावा ही माझी इच्छा आहे, असं ते म्हणाले.
आणि आज माझ्या आयुष्यातला खरंच खूप छान महत्त्वाचा आणि अगदी सोन्याचा दिवस आहे असं मी म्हणेन, कारण हृदयनाथजी मंगेशकर आणि सर्व मंगेशकर कुटुंबीय यांच्यातर्फे दिला जाणारा लता दीदींच्या नावाचा पुरस्कार आज त्यांनी मला दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी मला निवडलं, माझं गाणं योग्य समजलं. ही माझ्यासाठी खूपच खूपच मोठी गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि हृदयनाथजी माझे गुरु आहेत, मला त्यांच्याकडे शिकण्याचं भाग्य मिळालं. आणि त्यांच्याच कार्यक्रमात, एका कार्यक्रमात काही वर्षांपूर्वी मी अतिशय अनपेक्षितपणे गायले होते आणि त्यानंतर मी ह्या गाण्याच्या क्षेत्राकडे वळले, त्याच्यानंतर मी प्रोफेशनली गायला लागले. त्यामुळे मी असं म्हणेन की मंगेशकर कुटुंबीय आणि हृदयनाथजी हे काहीतरी नियतीने मला वाटतं आखून नेमून दिलेलं काहीतरी, ठरवून ठेवलेलं काहीतरी असावं असं माझ्या आयुष्यात, कारण आज त्यांनीच परत माझी ह्या पुरस्कारासाठी निवड केली आहे. त्यांच्या भावसरगम किंवा इतर होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा ते मला
यावेळी मधुरा दातार यांचा दिदी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा सन्मान उषा मंगेशकर, पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि आशिष शेलार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तर यावेळी मोहन जोशी आणि प्राजक्ता माळी देखील उपस्थित होते. दिदींना नेहमीच उभरत्या कलाकारांचा सन्मान व्हावा असं वाटत असे, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांना पुरस्कार देऊन गौरविण्याची परंपरा व्हावी अशी त्यांची इच्छा होती. मी आज तीच इच्छा पुढे नेतोय, अशा शब्दात पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
यहाँ से वाढदिवस आहे तिचा, हा आनंद उत्सव आहे. त्याच्यामध्ये अन्य काही प्रश्न करायचे वगैरे असं काही नाही आहे. आमची इच्छा होती की ती 96 वर्ष तरी जगावं, पण देवाची इच्छा की वाढदिवस करावा लागतोय. तर आम्ही चांगल्या प्रकारे करतो तो वाढदिवस. नवीन मुलाला किंवा मुलीला, गायकाला अर्थात पारितोषिक देतो तिच्या नावाने. जेवण ठेवलेलं असतं तिच्या आवडीचं. म्हणजे हा लॉस किंवा प्रॉफिटचा कार्यक्रम आहे, हा फक्त दिदीचा स्मरण, आठवण, त्याच्या निमित्त मी करतो हा कार्यक्रम. कुठलाही प्रतिष्ठान, कुठलंही मंडळ, कुठली व्यक्ती हा करत नाही, तर मी स्वतः एकटा तिचा भाऊ या नात्याने करतो. सगळा खर्च मी करतो. आनंदही मीच घेतो, लोक पण आनंद घेतात. जोरात विचारा.
मधुरा दातारला यावर्षी पुरस्कारासाठी निवडण्यामागे तुमचं काय प्रेरणा होती?
मधुरा दातार जुनी गायिका आहे, नवीन नाही आहे. बरीच वर्ष गाते ते. मला तिची 2-2.5 हजार कार्यक्रम ती गायलेली पोरगी आतापर्यंत, तर जुनी आहे आता ती. तुम्हाला असं वाटतं की नवोदित कलाकार म्हणण्यापेक्षा चांगले कलाकार जे चांगले गातात, पण ज्यांना तुमचं जे पब्लिसिटीचं माध्यम आहे जे ज्यांना फारसं लक्ष देत नाही, अशा गायकांना, अशा कलाकारांना पारितोषिक द्यावं दिदीच्या नावाने.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
Andharban farms and रिसॉर्ट्सच्या amazing पॅकेजेससह deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती जिल्ह्यातील सुकळी येथील PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात आला. 16 ते 30 सप्टेंबर दरम्यान आयोजित या उपक्रमांतर्गत शाळेने स्वच्छतेसंबंधी जनजागृतीसाठी रॅली काढली. रॅलीत विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्तीच्या घोषणाही केल्यात. गावातील प्रमुख चौकात विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाएगा।
भैया आप मुझे मत समझाइए, अलग अलग थैली में डाल के एक बड़ी थैली में डालकर दो आप मुझे।
आप आपकी गाड़ी की डिक्की में ले जाइए जी मैडम जी।
एक सेकंड भैया, लड़की हूँ तो क्या कुछ भी करेंगे?
कुछ भी करेंगे, कुछ भी करेंगे।
रुकिए, अभी मैं इंस्टाग्राम पे डालती हूँ #feminism, #injustice, #cheer, #MeToo।
महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग आयोजित जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोली येथे संपन्न झाली आहे. या स्पर्धेत 15 तालुक्यातील 350हून अधिक कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन विभागीय स्तरांवर आपली निवड व्हावी या उद्देशाने आपले कौशल्य पणाला लावले. पहिल्या दिवशी मुलींच्या तर दुसऱ्या दिवशी मुलांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. मोर्शी तालुक्यातील अंबड बेट येथे सोडियम क्लोराईड पॅकेजिंग करणाऱ्या स्वराज्य एंटरप्राइजेस या कंपनीत अचानक आग लागून स्फोट झाला. घटनेची माहिती मिळताच मारुंची अग्निशमन दल आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या स्फोटात संदीप लक्ष्मण शेणकर आणि मोहित राज सुकन चौधरी हे दोघे अंदाजे 60% भाजले आहेत, तर रेणुका धनराज गायकवाड या महिलेला अंदाजे 10% भाजले. जखमींना प्राथमिक उपचारानंतर श्रद्धा हॉस्पिटल घोटावडे फाटा येथे दाखल करण्यात आलं आहे. राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यातील नद्यांना पूर आला असून पुराचं पाणी गावात घुसून जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने जिल्ह्यातील नागरिकांना आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत विविध गावांतून सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलंय. यामध्ये परतूर, घनसावंगी, अंबड तालुक्यातील 8499 नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरात जिल्हा प्रशासनानं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करून त्यांची निवासाची आणि भोजनाची व्यवस्था केली आहे. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी याबाबतची माहिती दिली आहे, पाहूयात.
आता जी आपली परिस्थिती आहे, जवळपास 8000 लोकांना आपण आपले जे रेस्क्यू सेंटर्स आहेत तिथे शिफ्ट केलेलं आहे. आपले जवळपास 23 सेंटर जे आहे तिथे 8000 लोक आता आपले सोबत आहे. याच्यामध्ये जे मोठे कॅम्प्स आहे, मत्स्योदरी शाळा तीर्थपुरी, जिल्हा परिषद शाळा लोणी, जिल्हा परिषद शाळा गोंदी, मत्स्योदरी शाळा हदगाव, असे जे 4 मोठे कॅम्प्स आहे तिथे जास्त प्रमाणावर लोक आहे. सगळीकडे जेवणाची सोयी आम्ही केलेली आहेत आणि त्यांच्यासोबतच त्यांचे जे जानवर आहे त्यांना सुद्धा हलवलेलं आहे. आता आपल्याला मी सांगू इच्छिते की रात्रीसाठी परत आपल्याला रेड अलर्ट इश्यू करण्यात आलेला आहे. म्हणजे 3 लाख क्युसेकपेक्षा जास्त डिस्चार्ज आता जायकवाडी धरणातून होणार आहे. म्हणजे सगळ्यांना सतर्क राहण्याची गरज आहे.
उजनी धरणातून भीमा नदी पात्रात सुरू असलेला विसर्ग पुन्हा एकदा वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळी 6 वाजल्यापासून भीमा नदी पात्रात उजनी धरणातून 86,600 क्युसेकने विसर्ग केला जातोय. उजनी धरणाच्या 16 दरवाजातून हा विसर्ग केला जातोय. काल कमी करण्यात आलेल्या विसर्गात रात्रीपासून पुन्हा वाढ करण्यात आली आहे. यामध्ये देखील आणखी वाढ करण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.